मुक्त भटके बलुतेदार समाजाचे नेते आदरणीय छगनजी भुजबळ साहेबांनी एक महाराष्ट्रातील प्रमुख OBC कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये पहिल्यांदा OBCचं आरक्षण कुणबीचे खोटे सर्टिफिकेट देऊन या सरकारने मराठा समाजाला OBCमध्ये आरक्षण दिलं, त्याबद्दल निषेध नोंदवण्यात आलं, खेद व्यक्त करण्यात आलं आणि हा झालेला जो अन्याय आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्या दिनांक 1 फेब्रवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्याला OBC समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा कचेरी आणि तालुका कचेरीवर निवेदन देणार आहेत. त्यानंतर पुढच्या महिन्याच्या 16 तारखेपर्यंत आक्षेप जे नोंदवायचे आहेत असे लाखो असे आक्षेप OBC समाजाच्या वतीनं पाठवण्याचं ठरलं आहे आणि त्या दिशेनं सुद्धा आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि ते पाठवणंसुद्धा आता सुरुवात झालेली आहे. त्यानंतर तमाम या ठिकाणचा नैराश्याच्या छायेखाली डुबलेल्या OBC मुक्त भटक्यांना आधार देण्यासाठी, OBCवर झालेला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, OBCचा जात असलेल्या आरक्षणाला थांबवण्यासाठी या महाराष्ट्रातील OBCचे सर्वच नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, प्रकाशअण्णा शेंडगे, महादेवजी जानकर, आदरणीय लक्ष्मणजी गायकवाड, आदरणीय TP Munde sir, त्याचप्रमाणे पडळकर साहेब आणि OBC आणि मुक्त भटक्याने बलुतेदारांचे सर्व नेते महादेवजी जानकर, कल्याणजी दळे हे सर्व नेते या महारॅलीसाठी महाराष्ट्रामध्ये बाहेर पडणार आहेत. ही जी महारॅली आहे याला नाव आम्ही दिलेलं आहे OBC Janjagran Elgar rally. OBC Janjagran Mahaelgar rally असं नाव या रॅलीला आम्ही देण्यात आलेलं आहे. आणि ही जी रथयात्रा आहे ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे आणि त्याची सुरुवात, त्याची जिम्मेदारी आम्ही काही प्रमुख लोकांनी या मराठवाड्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याची सुरुवातसुद्धा ही मराठवाड्यामधून होणार आहे. मी स्वतः त्या ठिकाणी मत मांडलेत आणि मी सांगितलं आहे की आराध्य दैवत असलेले माहूरगडावरून या रथयात्रेचं प्रारंभ व्हावं, सुरुवात व्हावी आणि हजारो गाड्यांच्या ताफ्यामध्ये हजारो मोटरसायकल, हजारो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील होतील आणि प्रत्येक गावागावामध्ये जिथं रस्त्यावर गावं लागतात, मोठे गावं असतील, तालुका असतील, जिल्हा असेल, त्या ठिकाणी एक 5-50 हजार, 10-20 हजार लोकांचं त्या ठिकाणी जमवण्यात येईल आणि त्या ठिकाणी साहेबांचं, छगन भुजबळ साहेबांचं आणि सर्वांचं त्या ठिकाणी भाषणं होतील आणि पुढची रॅली ही पुढच्या दिशेने जाईल. असा रूट आम्ही या 2 दिवसामध्ये आम्ही आखणार आहोत. उद्या आमचं हे निवेदन झाल्यानंतर आम्ही त्यासाठी बसणार आहोत आणि लवकरच येत्या 5 तारखेपर्यंत आम्ही या महाराष्ट्राला हे दाखवून देऊ की आमची रॅली या महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे आणि अत्यंत प्रचंड आणि ताकदीने ही रॅली राहील. गावागावातले, वाडी तांड्यातले गोरगरीब समाज या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे आणि ही रॅली संपल्याच्या नंतर या रॅलीमध्ये सुद्धा आम्ही एक घोषणा करू, ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी या ठिकाणी मुंबईमध्ये आंदोलन छेडलं होतं त्याहीपेक्षा मोठ्या संख्येने किमान 1 करोड OBC समाज आम्ही मुंबईच्या त्या आझाद मैदानावर आम्ही नेणार आहोत आणि त्याची सुद्धा पूर्वतयारी म्हणून या रॅलीमध्येच आम्ही जाहीर करणार आहोत आणि या जाहीर केल्यानंतर आम्ही सर्वांना निमंत्रित सुद्धा करणार आहोत गावागावातल्या लोकांना की तुम्हाला निघायचं आहे आणि ती तारीखसुद्धा आम्ही लवकरच त्या ठिकाणी जाहीर करू आणि या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या सरकारला आम्ही दाखवून देऊ, तुम्ही आमच्यावर जे अन्याय करतायत, तुम्ही जे आमच्यावर अत्याचार करतायत, तुम्ही जे आमचे आरक्षणाची भाकर तुम्ही ओढून नेताय, हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही आणि तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. त्यांची रॅली मोठी होती, त्यांचे लोक जास्त होते की आमचे लोक जास्त आहेत.
आम्ही संपूर्ण मुंबई, पुण्यापासून मुंबईपर्यंत आणि संभाजीनगरपासून तर नांदेडपर्यंत एकही रस्ता त्या दिवशी चालणार नाही, एवढी मोठी ताकद आम्ही या महाराष्ट्रामध्ये उभी करणार आहोत. त्याची दिशा ठरवण्यासाठी बैठकीचे आयोजन प्रत्येक ठिकाणी आम्ही करत आहोत. पुन्हा उद्याचं निवेदन झाल्यानंतर नांदेड जिल्ह्याची व्यापक अशी बैठक आम्ही गावागावातले जे कार्यकर्ते त्यांना घेऊन पुन्हा नांदेडमध्ये आम्ही ही बैठक घेणार आहोत. ही दिशा ठरवण्यासाठी आणि ओबीसीना न्याय मिळवण्यासाठी जोपर्यंत ओबीसीला दिलेलं जे 57 लाख जे काही खोटे प्रमाणपत्र आहे हे जोपर्यंत रद्द होत नाही, जोपर्यंत सगळे सोयऱ्याचे जे प्रमाणपत्र आहे तो रद्द होत नाही, त्या दिवशी 3 वाजता काढलेला जो GR आहे तो GR जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत ही रॅली, हे आंदोलन, हे मोर्चे हे या ठिकाणी चालत राहणार आहे. आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा लढणार आहोत. आम्ही या ठिकाणी आमदाराच्या घरी सुद्धा जाणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी बोंबला मोर्चा काढणार आहोत त्यांच्या घरावर आणि त्यांना सांगणार आहोत, तुम्ही आम्हाला नागवं केले, तुम्ही आम्हाला बोंबलाय लावलंय, आमच्या पोराला देशोधडीला लावलंय, आमच्या पोराला भिकारे लावलंय. आज गोर गरीब समाजाचे वडर असेल, घिसडी असेल, कैकाडी असेल, साळी माळी, तेली तांबोळी, लोहार, सुतार, सोनार, अत्यंत गरीब गरीब घराचे जे काही पोरं आहेत त्या पोराचं आरक्षण गेलंय. आता आम्हाला गुलामगिरीशिवाय पर्याय नाही, आता आम्हाला तुमच्या सतरंजा उचलल्याशिवाय पर्याय नाही. आणि मग असं ठरवलं आहे, तुम्ही ज्याप्रमाणे GR आता काढत आहात त्याचप्रमाणे GR काढण्यासाठी या महाराष्ट्रातल्या विधान भवनामध्ये, या महाराष्ट्राच्या संसद भवनामध्ये, या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये या महाराष्ट्राचा OBC, दलित OBC समाज आणि मुक्त भटका आणि ST प्रवर्गातला समाज त्या ठिकाणी आम्ही बसू आणि येणाऱ्या काळामध्ये 2024च्या नंतर हा GR आम्ही करणार, तुमचं GR आम्ही रद्द करणार आणि OBCना आम्ही न्याय मिळवून देणार, एवढं आश्वासन आम्ही सर्व OBC समाजाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना देतो.
जय OBC, जय OBC.
जय OBC. अब ह्या.